नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याचदा आपल्या घरी शिळा भात उरतो आणि तो खायला सगळेजण नाकं मुरतात. आपण फोडणीचा राईस असेल किंवा बरेच भाताचे प्रकार करतोही, पण तेच पदार्थ खाऊन मुलांनाही कंटाळा येतो. हा भात संपवायचा कसा याचं टेन्शन सगळ्याच आयांना असतं. तर हे टेन्शन मिटवणारी मी रेसिपी घेऊन आले. चला तर मग आज आपण शिळ्या भाताची एक आगळी वेगळी आणि मस्त अशी युनिक रेसिपी बनवतोय. त्यासाठी इथं बघा मी 1 कप इतका हा शिळा राहिलेला भात घेतलेला आहे. तो आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. तुम्ही हे प्रमाण एखाद्या वाटीनं किंवा एखाद्या भांड्यानं देखील घेऊ शकता. आता भात बघा हा पटकन वाटला जाणार नाही, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये पाव कप थोडंसं कमी पाणी घालून घेतलं आणि हा भात आपण अगदी छान असा बारीक असा वाटून घ्यायचा. भाताचे जे काही कण आहेत ते संपूर्ण चांगले छान असे बारीक झाले पाहिजेत. बऱ्याचदा बघा सकाळचा भात असेल किंवा रात्रीचा भात असेल तर आपण काय करतो हा प्रश्न असतो. संध्याकाळी जर तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल आणि अगदी काहीतरी हलकं फुलकं हवं तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता. आता हा वाटलेला भात मी एका भांड्यामध्ये काढून घेतला आणि ज्या कपानं किंवा ज्या वाटीनं तुम्ही भात घेतला त्याच कपाने इथं मी 1 वाटी हा रवा घालून घेतला. हा रवा जो आपण नॉर्मली उपम्यासाठी वापरतो तोच रवा वापरला आहे मी. हे प्रमाण पण बघा अगदी साधं सोपं आहे. आता हा सगळा रवा आपण छान आता ह्या वाटून घेतलेल्या भातामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिश्रण बघा छान असं घट्टसर झालंय, त्यामुळे आता मी 1 कप इतकं हे ताक वापरते. तुमच्याकडे जर ताक नसेल, दही असेल, तुम्ही अर्धा कप दही आणि अर्धा कप पाणी देखील वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात आणि हे सगळं मिश्रण चांगलं असं मिक्स करून घेऊयात. ही रेसिपी बनवायला सोपी आणि त्याबरोबरच ही रेसिपी जेव्हा बनेल तेव्हा कुणाला कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण शिळा भात वापरलाय. अगदी मागून आणि हट्ट करून खातील इतकी अशी मस्त अशी ही रेसिपी आहे. आता बघा हे मिश्रण अगदी छान परफेक्ट असं मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं घट्टसर आणि थोडंसं पातळसर जरी वाटत असेल तर काहीच हरकत नाही आहे, कारण ह्यामध्ये आपण रवा वापरला आणि रवा जो आहे तो थोड्या वेळानं चांगला फुगतो आणि त्यामुळे पुन्हा बॅटर घट्ट होण्याची शक्यता असते. तर आता हे अशा पद्धतीने अगदी परफेक्ट असं मी बॅटर करून घेतलेलं आहे. तर हे बॅटर चांगलं रेस्ट होण्यासाठी आपण एक 15 मिनिटं याच्यावरती झाकण ठेवून एका साईडला ठेवून देणार आहोत, ज्यामुळे रवा तो चांगला छान फुगेल. तर एक 15 ते 20 मिनिटं झालेले तर झाकण काढून बघूयात. मगाचपेक्षा बॅटर बघा थोडंसं मला घट्टसर वाटतंय, कारण रव्यानं पाणी बऱ्यापैकी ॲब्सॉर्ब करून घेतलेलं आहे. तर इतकं घट्टसर काय बॅटर आपल्याला नको आहे, त्यामुळे आपण थोडंसं पाणी घालून हे बॅटर आहे ना ते चांगलं असं थोडंसं इडलीच्या पिठासारखं करून घेणार आहोत. पण पाणी घालताना एक गोष्ट लक्षात ठेवा, फार पाणी पण नका ॲड करू. जर बॅटर पुन्हा पातळ झालं तर पुन्हा तुम्हाला थोडंसं रव्याच्यामध्ये रवा घालावा लागेल. आता इथं माझ्याकडे ताक थोडं शिल्लक होतं, त्यामुळे मी पाण्याच्या ऐवजी ताकच वापरले, तुम्ही पाणी देखील वापरू शकता. आता या आज आपण इडली बनवतो तर इन्स्टंट इडली आहे, त्यामुळे इथं मी अर्धा चमचा खायचा सोडा वापरला आणि त्या सोडावरती 1 चमचा ताक वापरायचं. ताक नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी पण वापरू शकता, ज्यामुळे तुमचा सोडा अगदी छान रिॲक्ट होईल. आता बघा हा सोडा चांगला असा मिक्स करून घ्यायचा, ज्यामुळे तो छान असा बॅटरमध्ये एकजीव होईल आणि त्यामुळे आपल्या इडल्यांना मस्तपैकी जाळी पडेल. बॅटर फिरवताना ते बघा एकाच दिशेनं फिरवायचं, त्यामुळे बॅटर अगदी फ्लफी आणि अगदी हलकं फुलकं बनतं. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला देखील विसरू नका. बॅटर बघा अगदी परफेक्ट रेडी आहे. तर इथं बघा मी इडली स्टँड घेतलेत आणि त्याला खाली आपण तेल लावून घेणार आहोत.
जेणेकरून आपल्या ह्या इडल्या चिकटणार नाहीत. ह्या इन्स्टंट इडली आहेत आणि बऱ्यापैकी सगळ्यांच्या घरी भात हा उरतोच, त्यावेळी तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघायला काहीच हरकत नाही आहे. आता बॅटर बघा पळीनं अशा पद्धतीनं ह्या इडली प्लेट्समध्ये आपण घालून घेणार आहोत. इडली प्लेट्समध्ये जेव्हा बॅटर घालतो तेव्हा ते फार गच्च भरू नका, कारण त्या इडल्या चांगल्या फुगतात, त्यामुळे त्या बाहेर येण्याची शक्यता असते. त्यामुळे बघा मी थोडं थोडंसं बॅटर ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. 1 कप भात, 1 कप रवा आणि 1 कप ताक ह्यामध्ये साधारणपणे आपल्या 16 ते 18 इडल्या परफेक्ट बनतात. त्यामुळे तुम्ही सकाळचा nashta असू दे किंवा मग संध्याकाळच्या हलक्या फुलक्या जेवणाला ही रेसिपी नक्कीच करू शकता. इडली पात्रामध्ये बघा खाली मी 1 ग्लास पाणी घालून घेतलं होतं आणि त्यामध्ये आता ह्या इडली प्लेट सगळ्या ठेवून द्यायच्या. ह्या आधी देखील मी तुम्हाला शिळ्या भाताचा डोसा दाखवला आणि तो रेसिपी तुम्हाला खूप आवडली होती, सगळ्यांनी त्याला खूप चांगलं प्रेम पण दिलं होतं. तर आजची पण रेसिपी तशीच छान आणि युनिक आणि अगदी मस्त रेसिपी. तर आता बघा ह्या सगळ्या प्लेट्स ठेवून घेतल्या, झाकण लावलं आणि साधारणपणे 10 मिनटं ह्या इडल्या वाफवून घेतल्या. 10 मिनिटांनंतर आता आपण चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर इडली झाली असेल तर ह्या इडल्या प्लेट्स काढून थोडं थंड करून मगच ह्या इडल्या काढून घ्यायच्या. इडली बघा थंड झाल्यानंतर मी काढून घेतलेली आहे, अजिबात ती खाली चिकटत नाही आणि त्याबरोबर त्याला अगदी मस्त हलकी फुलकी आणि जाळी पडली. जर तुम्हाला याच्यामध्ये सोडा वापरायचा नसेल तर तुम्ही इथं 1 चमचा इनो देखील वापरू शकता. तर अशी मस्त अफलातून आणि अगदी छान जाळीदार कुणाला कळणार पण नाही अशी शिळ्या भाताची इडली तयार आहे. ही तुम्ही चटणी किंवा सांबार कशासोबतही सर्व करू शकता. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत.